महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अवैध गांजा तस्करावर शेगाव पोलिसांची कारवाई. दोन दिवसा अगोदर केली होती त्याच गावात अवैध दारू तस्करावर सुद्धा कारवाई. तालुक्यातील पोलीस स्टेशन शेगाव अंतर्गत मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार चारगाव बुद्रुक येथील राहणारा नितेश गौतम देठे वय बत्तीस वर्ष राहणार चारगाव बुद्रुक हा त्याच्या राहत्या घरी गांजा आणून विक्री करणार आहे अशी खात्रीशीर माहिती सूत्रांकडून मिळाली असता त्या आधारावर शेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेंद्र सिंग यादव तसेच स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर येथील कर्मचारी व शेगाव पोलीस कर्मचारी यांच्यासह नितेश गौतम देठे राहणार चारगाव बुद्रुक यांच्या घराची झडती घेतली असता दोन पिशव्यांमध्ये पॅक केलेले गांजाचे दोन पॅकेट मिळून आले. पोलीस अधिकारी यांनी तात्काळ पंचनामा कारवाई करून दोन किलो गांजा जप्त करून किंमत पंचेचाळीस हजार एकशे पाच रुपये नमूद आरोपी विरुद्ध गुन्हा क्रमांक एकशे सदुसष्ट ऑब्लिक पंचवीस कलम आठ क वीस ब N D P S act अन्वये गुन्हा नोंद करून सदर आरोपीला अटक करण्यात आली. सदर कारवाई पोलीस अधीक्षक चंद्रपूर मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांचे मार्गदर्शनात व उपविभागीय पोलीस अधिकारी चिमूर दिनकर ठोसरे यांचे प्रत्यक्ष उपस्थितीत सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेंद्र सिंह यादव, ठाणेदार शेगाव, पोलीस उपनिरीक्षक सुमित कांबळे, सहाय्यक फौजदार बंडू मोहुर्ले, पोलीस हवालदार दिनेश ताटेवार, छगन जांबुडे, पोलीस अंमलदार प्रफुल कांबळे, पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर केकान, चालक पोलीस अंमलदार रामेश्वर भिसे, प्रगती भगत तसेच स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर पोलीस उपनिरीक्षक सर्वेस बेलसरे, नितीन कुरेकर, नितीन साळवे, प्रमोद कोटनाके, गजानन मडावीत, अमोल सावे यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वरोरा तालुका प्रतिनिधी जगदीश पेंदाम.
आज सकाळी पोलीस स्टेशन शेगाव अंतर्गत मौजा चारगाव इथून एक इसम गांजा आणलेला आहे आणि त्याची विक्री करणार अशी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. त्या अन्वये आम्ही पोलीस स्टेशन शेगाव येथील स्टाफ तसेच स्थानिक गुन्हे शाखा येथे माहिती देऊन, वरिष्ठांना माहिती देऊन बोलून घेतलं आणि संयुक्तिक रेड करून आम्ही जेव्हा रेड केला तेव्हा आरोपीकडे आरोपीचं घर सर्च केला, तिथं आम्हाला दोन किलो गांजा मिळून आला. एकूण किंमत पंचेचाळीस हजार एकशे पाच रुपये मोबाईलसह आहे आणि सदर आरोपी याला अटक करण्यात आले आहे. पुढील तपास सुरू आहे.
ठीक आहे सर. आणि याआधी दोन दिवसाआधी चारगाव येथे रेड करून काही दारू तस्करीबद्दल माहिती मिळाली होती, त्याबद्दल काय माहिती आहे सर?
दोन दिवस आधी चारगावमध्येच दारूचे <clears throat> दारूबद्दल माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही रेड केला होता. तिथंही दहा पेट्या माल मिळाले होते. त्या अन्वयी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि आज रोजी गांजाची कारवाई करून आम्ही पूर्ण मुद्देमाल आणि आरोपी मुद्देमाल जप्त करून आरोपी अटक करण्यात आलेला आहे.
धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.